नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मला लहानपणाची कविता एक आठवली. या बालानो या रे या, लवकर सारे भरभर या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, अशी अशा प्रकारची ती कविता होती. सगळ्या जगातील नव्हे तर महाराष्ट्रातील भ्रष्टाचार्यांनो, गुंडांनो आमच्याकडे या आणि आमच्याशी पवित्र रिश्ता जोडा, कारण आम्हाला तुमचे सगळे पक्ष शुद्ध करायचे. जे जे विरोधी पक्ष आहेत ते सगळे भ्रष्ट आहेत, गुंडांनी भरलेले आहेत, गुंडांची गर्दी झाली आहे, काळा बाजारवाले, बलात्कारी, पैसे खाऊ लोक तिथे सगळ्या विरोधी पक्षातच आहेत, महाविकास आघाडीतच आहेत. आणि आम्हाला चिंता लागून राहिली की त्या पक्षांना आपण स्वच्छ कसं करायचं, म्हणून आम्ही साफसफाई किंवा शुद्धीकरण मोहीम सुरू केली आहे. आणि आम्ही आरोप करू, त्यानंतर तपास यंत्रणा तुमच्या सगळ्यांच्या मागे लावू आणि मग तुम्ही आमच्याकडे या, मग आम्ही सांगू की आम्ही आरोप केले होते खरे होते, पण आता त्यांनी हिंदुत्ववादी विचार, भारतीय जनता पक्षाचे विचार आणि राष्ट्रभक्तीचे विचार अंगी बाणवण्याचं ठरवलं आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करतो. बघा, SudhakarBadgujar जे नाशिकचे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे तिथले नेते, मला वाटतं महानगर प्रमुख होते, ते काही दिवसांपूर्वी DevendraFadnavis जेव्हा नाशिकच्या दौऱ्यावरती होते आणि girishmahajan होते तेव्हा त्यांना भेटले. त्यांना भेटताना ते काय म्हणाले की महापालिका कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी त्यांना निवेदन देतो. त्यावेळी सगळ्यांना माहिती होतं की हे आज न उद्या भाजपत जाणार, पण लोका त्या या लोकांना वाटतं की आपण चोरून दूध प्यायलं तरी कोणाला कळणार नाही मांजराप्रमाणे. आणि त्याप्रमाणे SudhakarBadgujar काही दिवसांनी भारतीय जनता पक्षात गेले. आपल्याला माहिती आहे की विधानसभेमध्ये NiteshRane यांनी सांगितलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात षडयंत्र रचणारा दाऊद आणि देशाविरोधात षडयंत्र यंत्र रचणारा दाऊद याचा जो salimkutta हा जो उजवा हात, त्याच्याबरोबर दारूच्या पार्टीमध्ये हे SudhakarBadgujar नाच नाच नाचले.
अशा दारूच्या पार्टीमध्ये नाचणाऱ्यांच्या संवेदना, ज्यांनी देशावरती बॉम्ब हल्ले केलेत, महाराष्ट्र मुंबईवरती हल्ले केलेत, अशांबरोबर नाचणं म्हणजे तुमच्या संवेदना मेले आहेत का, असं DevendraFadnavis विधानसभेमध्ये म्हणाले होते. दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, दीड वर्षापूर्वीची गोष्ट, दोन हजार तेवीसची. त्यानंतर ashishshelar वगैरे सुद्धा लोक म्हणाले, बोलले. दादा भुसे एकनाथ शिंदेचे उजवे हात आणि अतिशय सत्पुरुष आपण आहोत असा आव आणणारे हे नेते, ज्यांच्यावरती सुद्धा काही जणांनी आरोप केले होते वेगवेगळे, ते सोडून द्या. पण दादा भुसेही म्हणाले की काय हे किती गंभीर आरोप आहेत यांच्यावरती, आणि यांना यांचा जो काय म्हणतात गुरु आहे, म्हणजे त्यांना थोडक्यात म्हणायचं यांचा गुरु म्हणजे यांचे जे नेते आहेत उद्धव ठाकरे, त्यांचे आणि यांचे संबंध याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे त्यांना सुधाकर बडगुजर याच्यापेक्षा उद्धव ठाकरेंवरती राग, म्हणून त्यांनी त्यांना टार्गेट केलं. विधानसभेमध्ये शेम शेमच्या घोषणा झाल्या आणि सुधाकर बडगुजर याला जोपर्यंत त्याच्यावरती म्हणजे त्यांना पूर्णपणे कडक शिक्षा होत नाही तोपर्यंत या देशाचं काही खरं नाही अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं. हिंदुत्वावरती आघात झाला होता सुधाकर बडगुजरमुळे असं सांगण्यात आलं. तेच सुधाकर ब बडगुजर जेव्हा भारतीय जनता पक्षात येणार असं पत्रकारांनी विचारलं तेव्हा बावनकुळे म्हणाले की मला काही कल्पना नाही बुवा याची, आमच्याकडे एक पद्धत आहे की स्थानिक लोकांना विचारणा केली जाते आणि मग आमच्यापर्यंत येतं वगैरे वगैरे. RavindraChavan तेही म्हणाले की मंगळवारी हा पक्षप्रवासा पक्षप्रवेशाचा दिवस असतो आमच्याकडे, म्हणजे मंगळवारचा दिवस फारच पवित्र असतो भाजपच्या दृष्टीने, कारण वेगवेगळ्या पक्षातनं लोक यायचे असतात, पण मला काही कल्पना नाही ते म्हणाले. आणि थोड्याच वेळाने बावनकुळे आणि RavindraChavan यांच्या समक्ष हा पक्षप्रवेश झाला. म्हणजे तोपर्यंत त्यांना कल्पनाही नव्हती. मग बावनकुळेंनी काहीतरी खुलासा केला. ते असं म्हणाले की एक दोन दिवसानंतर जंगी सोहळा करून हा पक्षप्रवेश करायचा करून घ्यायचा होता बडगुजर यांचा. मग सकाळी ते काय म्हणाले होते, मला याची कल्पनाच नाही, मला काही माहितीच नाही म्हणाले ते. आणि दुपारी काय म्हणाले ते बघा. म्हणजे सकाळी हे लोक जे बोलतात आणि दुपारी दुसरंच बोलतात, किती खोटारडे आणि किती ढोंगी लोक आहेत. काही जणांनी असं सांगितलं की बडगुजर यांनीच संजय राऊतांना ते जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा बावनकुळे यांच्या मकावच्या भेटीबद्दलची माहिती सगळी दिली होती आणि म्हणून बावनकुळे यांचा विरोध होता. म्हणजे बघा, मकावमध्ये बावनकुळेंनी काय केलं आपल्याला काही कल्पना नाही, पण त्याची माहिती दिली आणि मग आपण बदनाम आपल्याला बदनाम करण्यात आलं. असा माणूस कशाला पक्षात हवा आपल्या.
पण ही बातमी जी काय असेल ती असेल, पण बावनकुळेंनी स्वागत केलं त्यांचं. मग भाजपचे प्रवक्ते टी व्हीवर येऊन म्हणायला लागले की नाही नाही, त्यांच्यावरच्या केसेस चालू राहतील आणि जर त्यांनी गुन्हा केला असेल आणि त्यांना शिक्षा झाली तर आम्ही काही त्यांची पाठराखण करणार नाही. बघा केवढे तत्वाचे कायद्याचे पुजारीच आहेत हे भाजपवाले. म्हणजे कालपर्यंत जेव्हा सलीम कुत्ताबरोबरचे व्हिडिओ मी सगळे माझ्याकडे आहेत असं नितेश राणे म्हणाले, ते आज नितेश राणे म्हणाले की त्यांनी जर हिंदुत्वाच्यासाठी काम करण्याचं ठरवलं असेल तर आमचं आम्ही स्वागतच करू त्यांच्या. सुधाकर बडगुजर हे हिंदुत्वाचं कल्याण करणारे आणि नितेश राणे हे तर परमकल्याण करणारे असं आपण समजायचं का? बघा प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं ते, काय चाललंय या देशामध्ये ते बघा. मी असं बिलकुल म्हणत नाही की सुधाकर बडगुजर ज्याच्यावरती अनेक आरोप आहेत, ज्यांच्यावरती त्यांच्या मुलाला मोक्का लावला होता, गंभीर गुन्हे त्यांच्या विरोधात होते, असा नेता जोपर्यंत उद्धव ठाकरे यांच्या पक्षात होता तोपर्यंत पवित्र होता असं मी बिलकुल म्हणत नाही, म्हणणार सुद्धा नाही. आणि तो जर त्याच्यावरती गंभीर गुन्हे होते तर त्याला उद्धव ठाकरे यांच्या पक्षासह त्याला स्थान द्यायला नको होतं असंही मी म्हणेन. मी अजिबात त्याबाबत कुठलाही पक्षपात करत नाही आहे. पण भारतीय जनता पक्ष म्हणतो की सगळे पक्ष हे देशद्रोही देशद्रोहींचं आश्रयस्थान आहे, बरं भ्रष्टाचाऱ्यांचे आश्रयस्थान आहे, मग त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्ष आपल्याकडे स्थान का देतो? मग असं सांगण्यात आलं की बडगुजर यांच्यावरती केसेस आहेत ना, अरे मग त्या केसेसचा सोक्षमोक्ष लागेपर्यंत थांबा ना. का बडगुजर पक्षात आले नाही तर भाजपचं काही खरं नाही नाशकात असं भाजपला वाटतंय. मग ते म्हणतात की आम्हाला आमचा जनाधार वाढवायचा आहे, शत प्रतिशत भाजप करायचं आहे. ठीक आहे, शत प्रतिशत भाजप असं तुम्ही म्हणताय, पण शत प्रतिशत भाजपसाठी गुंड भ्रष्टाचाराने तुम्ही तुमच्या पक्षात घ्यायला तयार आहात? याचं उत्तर जर होय देणार असाल तर तुम्हीच काय म्हणत होतात की पहिल्यांदा देश, मग पक्ष आणि मग आम्ही स्वतः. मग आता इथे तुम्ही देशापेक्षा पक्षाला महत्त्वाचं स्थान दिले का? कारण हे राष्ट्रद्रोही, हे गुंड गुन्हेगार, दाऊदचे साथीदार, सलीम कुत्ताचे साथीदार बडगुजर असं तुम्ही म्हणता. या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि केसेसचा सोक्षमोक्ष लागेपर्यंत, अरे एस आय टी नेमली होती फडणवीसांनी. बरं, एस आय टी किती दिवस झाले, दीड वर्ष तर झाले त्याला एस आय टी नेमून. काय झालं एस आय टीचं? आमच्या पैशांनी, करदात्यांच्या पैशांनी तुम्ही S I T S I टीचा खर्च होईल, त्यांच्या प्रवासाचा खर्च वगैरे, मग काय झालं त्याच्याबद्दल, त्याची प्रगती हे तरी आम्हाला सांगा. काय निष्कर्ष काय निघाला त्याचा, हा हेही आम्हाला, पण तेही तुम्ही सांगत नाही. बरं, नवाब मलिकांवरती आरोप केले, की त्यांचं अंडरवर्ल्डमधल्या गुंडांबरोबर संबंध, त्यांच्या जमिनीचे व्यवहार वगैरे त्यांना तुरुंगात डांबलं. त्यांना शिक्षा झालेली नाही आहे, पण त्यांना तुरुंगात डांबलं, मग बाहेर काढलं. बाहेर आल्यानंतर ज्यावेळी ते सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसले तेव्हा मीडियाने बोंबाबोंब केली आणि मग DevendraFadnavis जागे झाले आणि त्यांनी तेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी अजितदादांना पत्र लिहिलं आणि ते मीडियाला दिलं लगेच. पण शेजारी अजितदादा बसले, त्यांना त्यांना विचारता आलं असतं, पण प्रसिद्धी हवी होती की आम्ही राष्ट्रद्रोह्यांना आमच्या महायुतीत स्थान नाही वगैरे म्हणायचं असतं ना, दाखवायचं असतं. पण NawabMalik बाकावर इथे बसले होते आणि मीडियाने सांगितल्यानंतर या लोकांनी हे सगळं या काय म्हणतात याला उत्तर द्यायचं ठरवलं. तोपर्यंत हे झोपलेले होते. ज्या नवाब मलिकांना तुरुंगात टाकण्यात आलं का नवाब मलिकांनी फडणवीसांच्या बद्दल आणि विशेषतः अमृता फडणवीस यांच्या काही संस्थेशी असलेल्या संबंधांबाबत काही प्रश्न उपस्थित केले होते, त्यानंतरच नवाब मलिकांना तुरुंगात टाकण्यात आलं. बरं, बाहेर आल्यानंतर ते निवडणूक लढले. बरं, निव महायुतीतला जर तुमचा साथीदार असेल, भाजप काय म्हटलं की आम्ही काय त्यांना आमच्या पक्षात घेतलं नाही, ते राष्ट्रद्रोही आहेत आणि ते अजितदादांच्या पक्षाबरोबर आहेत. अजितदादांचा पक्ष अगोदर ते आमच्याबरोबर अजून आम्ही काही निर्णय नाही आम्ही घेतला त्यांच्याबरोबर असं म्हणत होते, पण त्यांना भेटायला जात होते ते त्यांच्या घरी अजितदादांसकट सगळे नेते. आणि मग हळूहळू त्यांनी तिकीट दिलं त्यांना. तिकीट दिलं तर भाजपने त्याला आक्षेप घ्यायला पाहिजे होता की ज्यांच्यावरती देशद्रोह्यांशी संबंध असल्याचा आरोप आहे त्याची सावलीही आम्हाला नको असं म्हणायला पाहिजे होतं, पण नाही म्हटलं. असा हा भारतीय जनता पक्ष हा ढोंगी लोकांचा पक्ष आहे. बाकीचे पक्ष या भ्रष्टाचारी आणि गुंडांना आश्रय देत नाहीत असं मी बिलकुल म्हणत नाही आहे, पण ते असं म्हणत नाहीत की आम्ही महा शुद्ध विचाराचे आचाराचे पक्ष आहोत, आमचा आमचा पक्ष. भाजपचा तसा दावा असतो. भोंदू काही सगळे साधू नाही, काही भोंदू साधू असतात ना, ते बायकांना लुबाडतात, पैसे पैसे लाटतात आणि धर्माच्या नावाखाली ढोंगबाजी करतात. तसं धर्म आणि राष्ट्रप्रेमाच्या नावाखाली भारतीय जनता पक्ष हा ढोंगबाजी करतोय. त्याला फक्त सत्तेशी मतलब आहे, बाकी कशाशीही मतलब नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता दुसरं उदाहरण तुम्हाला देतो. जे एक कल्याणमधला महेश गायकवाड म्हणून जो शिंदे सेनेचा जो तिथला पक्षप्रमुख का काय त्याचं पद होतं, त्याच्यावरती गोळ्या चालवल्या कोणी? भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी.
आता हे गणपत गायकवाडांना तुरुंगात टाकण्यात आलं. तुमच्या पक्षाचा हा गणपत गायकवाड हा जेव्हा गोळ्या चालवतो तेव्हा त्याला तो गुंड नाही म्हणायचा, तो जेलमध्ये आहे. मग त्यांच्या पत्नीला तिकीट दिलं, ती आमदार आहे आता त्यांच्या पत्नी. आणि आत्ता एक तिथे काहीतरी दुर्घटना घडली कल्याणमध्ये, तर त्या ज्या दुर्घटनाग्रस्तांना मदत द्यायची गोष्ट झाली तेव्हा हा जो गणपत गायकवाड आहे, हा जो गोळ्या घालणारा जो आज तुरुंगात आहे, त्याच्या वाढदिवसाचा मुहूर्त काढला आणि त्यांच्या पत्नीच्या हस्ते शासकीय मदत देण्यात आली. आता याला काय म्हणणार तुम्ही? म्हणजे याचा अर्थ गणपत गायकवाडचं तुम्ही पुनर्वसनच केलं ना एक प्रकारे, त्याच्या पत्नीला तिकीट देऊन. का दिलं तिकीट? जो गोळ्या घालतो दुसऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्या कोणावरही गोळ्या चालवल्या तर हे चुकीचं नाही. हे EknathShinde सुद्धा, आम्ही तुम्हाला सांगतो, त्यांचं मला मी मगाशी विसरलो तो मुद्दा सांगायला, तेही एका सभेत म्हणाले की कोण तो सलीम, कोण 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 सलीम कुत्ता, मग कोणी लोक म्हणाले कुत्ता कुत्ता तो कुत्र्या वगैरे असं ते म्हणाले. आणि त्यांनी सलीम कुत्ता म्हणजे सुधाकर बडगुजरच्या वरती त्यांनी त्याला शिव्या घातल्या त्यांनी. आता हे EknathShinde, दादा भुसे हे मित्रपक्षाचे लोक काय म्हणणार हे तुम्ही विचारात घ्या. आता या प्रकारे भारतीय जनता पक्षाची ढोंगबाजी कशी उघडकीस येते, भ्रष्टाचारांच्याबद्दल यादीच्या यादी देशव्यापी यादी देता येईल. इंडियन एक्सप्रेसने एक यादी पब्लिश केली होती. हे जे म्हणतात ना की आमच्याकडे आले तरी आम्ही त्यांना माफ केलेलं नाही, ज्या केसेस चालू असतील त्या केसेस चालू राहतील असं अजिबात नाही. आकडेवारीनिशी त्यांनी दाखवलं होतं की जे आले त्यांच्यावरच्या केसेस बंद करण्यात आल्या आहेत किंवा स्लो करण्यात आल्या किंवा काहीच झाले नाही, त्याचं काहीही झालेलं नाही आहे. भाजपत जे आलेले आहेत, आता महाराष्ट्रातलं बघा तुम्ही, अशोक चव्हाण इतके गंभीर आरोप त्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी केले होते. काय झालं त्याचं? काहीही झालं नाही. नारायण राणे ते उलट त्यांना प पक्षामध्ये घेतलं. ते गळामिठी तुम्ही बघितली असेल नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाणांची, अमित शहा सुद्धा त्यांच्या नांदेडला गेले होते, मोदीजी सुद्धा गेले होते मला वाटतं. प्रेम उतू चाललं उलट त्यांचं. हे नारायण राणे ज्यांच्या विरुद्ध गंभीर आरोप केलेले होते देवेंद्र फडणवीसांनी, त्यांना पक्षात घेतलं, त्यांना केंद्रात मंत्रिपद दिलं, त्यांच्या आता दोन्ही मुलांना पुन्हाही आम आमदार आहेत आणि हे घराणेशाहीच्या विरुद्ध बोंबलतात. नारायण राणेंच्या विरुद्धात गुंडगिरी आणि अनेक गंभीर गुन्हे गुन्ह्याच्या गुन्ह्याचे आरोप होते. वाचूनच दाखवले होते फडणवीसांनी. काय झालं त्याचं? तुम्ही काय सांगताय आम्हाला? आणि गुंडगिरी करणं, भ्रष्टाचार करणं, तुमच्याकडे आल्यावर त्यांना माफ करणं, गुंडगिरी भ्रष्टाचार करणं हा देशद्रोह नाही आहे, हा समाजद्रोह नाही आहे, हा लोकांशी द्रोह नाही आहे, हा कर भरणाऱ्या प्रामाणिक लोकांशी केलेला द्रोह नाही आहे. तुम्हाला आम्ही निवडून कशासाठी जातो? गुंडगिरी करण्यासाठी?
पैसे खाण्यासाठी, लोकांना दमदाट्या करण्यासाठी, जमिनी लाटण्यासाठी, खंडणी मागण्यासाठी, कशासाठी? एखादे चोर किंवा बदमाश लोक असतात ना, ते घरात घुसतात, दरोडेखोर इथे बंदूक ठेवतात आणि पैसे लाटतात, तिजोऱ्या लुटतात. चंबळचे गुंड होते ना दरोडेखोर, आपल्याला माहिती असेल चंबळचे दरोडेखोर. त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष आता इथे बंदूक ठेवतो, मग ती ईडी असेल, सी बी I, income टॅक्सची, आणि फरफटत तुम्हाला तिकडे नेतो. अशी सध्या स्थिती आहे. किती गोष्टी सांगायच्या. एकेकाळी अरुण गवळी असेल किंवा तो दुसरा अमर नाईक, या लोकांचेही राजकीय हितसंबंध होते. तुमचा दाऊद तर आमचा अरुण अरुण गवळी, असं खुद्द बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. मग अरुण गवळींनी स्वतःचा पक्ष काढला, पुढे बाळासाहेब ठाकरे अरुण गवळी यांचे मतमत झाले. दाऊद इब्राहिमचे शरद पवारांशी संबंध असल्याचे खोटे नाटे आरोप करून भा भारतीय जनता पक्ष एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गोपीनाथ मुंडेंनीच प्रचार केला होता, सत्तेवरती आला. त्याच पद्धतीने बैलगाडीभर पुरावे घेऊन सिंचन घोटाळ्याचे आरोप करून दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदामध्ये सत्तेवर आला आणि शरद पवारांवरती कुठलेही आरोप सिद्ध झाले नाहीत, त्यांची बदनामी केली. पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला सत्तेवरनं बाहेर खेचण्यामध्ये याचा उपयोग झाला. किंवा एकोणीसशे प पंच्याण्णव साली शरद पवारांची म्हणजे काँग्रेसची सत्ता जाण्यासाठी म्हणून खोटे आरोप त्यांच्यावरती दाऊदचे केले आणि त्यांची सत्ता गेली. दोन हजार चौदामध्ये असे आरोप झाले. मग आरोप पुढे हे सगळे लोक जेव्हा आपल्याबरोबर आले, म्हणजे अजितदादांपासून सगळे, ही लिस्ट सगळ्यांना तोंडपाठ आहे आता. आता किरीट सोमय्या हे काय मला माहीत नाही की किरीट सोमय्या अंगाला राख फासून कुठे गेले आहेत की काय मला माहिती नाही, पण किरीट सोमय्या शांत आहेत, नाहीतर काय केवढी पब्लिसिटी मिळत होती त्यांना. आता बऱ्यापैकी शांत आहेत, अधूनमधून त्यांना ते बांगलादेशी, रोहिंग्या वगैरे ते हे करतात आणि जातात कुठल्या कुठल्या कार् कार्यालयामध्ये. पण त्यांना भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यांचा उपयोग करून त्यांना कोपऱ्यात फेकून दिलेले आहे त्यांना. त्यांना जेव्हा एका पत्रकारांनी जाम असे प्रश्न भडीमार केला होता तेव्हा ते नॉन प्लस झाले होते किरीट सोमय्या. किती या पक्षाचे नेते निर्लज्ज आणि बेशरम आहेत ज्याचे हे सगळे पुरावे आहेत.
बरं, आता तुम्हाला सांगतो, हे ही मुंबईमध्ये ही काय जी काय गुंडगिरी, हे कशासाठी चालते? हे सगळे गुंडांना नाशिकमधले गुंड घ्यायचे किंवा अन्य ठिकाणचे गुंड घ्यायचे, बेरजेचं राजकारण बेरजेचं राजकारण करण्यासाठी म्हणून कोणाला घ्यायचं पक्षामध्ये? मग तुम्ही आरोप करता त्याच्या मागेच तुमचं राजकारण आहे असं म्हणायचं. आता यापुढे भारतीय जनता पक्ष ज्याच्या कोणावरती कुठल्याही नेत्यावर आरोप केला की समजायचं की आता याला खेचून घेणार ते आपल्याकडे. म्हणजे I P एलच्या वेगवेगळ्या टीम्स असतात. आजच्या या वर्षी जे खेळाडू चांगली कामगिरी करतील त्यांना दुसऱ्या संघातले वेगवेगळे संघ असतात, त्याचे जे मालक असतात ते आपल्याकडे जास्तीत जास्त रक्कम देऊन खेचून घेतात ना, त्याच पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. पॉलिटिकल I P L चालू आहे. पुण्यामध्ये बघा ना, तो कोण गजा मारणे असेल, काय बाबा बोडके असेल, शरद मोहोळ मला वाटतं, असे गुंड त्यांचेही संबंध आहेत राजकीय यांच्याशी. आणि पुण्यामध्ये जेव्हा गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये जमिनीचे भाव वाढायला लागले, आसपासचे मुळशी पॅटर्न तुम्हाला माहिती असेल सिनेमा, त्यावेळी ही गुंडगिरी वाढत गेली. आणि मग जमिनी बळकावणं असेल, जमिनींची खरेदी विक्री असेल, जमिनी कमी किमतीला घेणं असेल, यासाठी बाहुबळ आवश्यक होतं आहे असं अनेक नेत्यांना, राजकीय पक्षांना कदाचित वाटायला लागलं असेल. आणि त्यासाठी हे लोक या गुंडांना जवळ करायला लागले. पुणे असेल, कुठल्याही गावात, तुम्ही सोलापूर घ्या, कोल्हापूर घ्या, कुठल्याही ते राजकारणी आणि यांची साठगाठ असते. तुम्हाला मी आकडेवारी सांगतो, ही कशी आकडेवारी आहे ती, की दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेमध्ये एकोणतीस टक्के खासदार ज्यांचे असे असे होते की ज्यांच्यावर बलात्कार, लोकांना काय धमकावणं, ब्लॅकमेलिंग करणं, पैसे खाणं, असे खून, खुनाचा प्रयत्न, असे गंभीर गुन्हे होते. महाराष्ट्रात दोन हजार म्हणजे एकशे एकोणसाठ खासदारांमध्ये, हे लक्षात घ्या, महाराष्ट्रात दो सगळ्या पक्षाचे, फक्त भाजप म्हणत नाही, महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसमध्ये एकशे त्रे तेरा असे आमदार होते की ज्यांच्यावरती गंभीर गुन्हे होते. आता दोन हजार चोवीस नंतरची आकडेवारी माझ्याकडे नाही आहे, ती काही मिळाली नाही अजून. पण आता या अशा अनेक गोष्टी आहेत. आता हे अभिषेक घोसाळकर हा जो ज्याचा खून झाला आणि जो ज्यांनी केला, अभिषेक कोण मॉ मॉरिस म्हणून एखादा, तुम्हाला ब लाईव्ह बघितलं असेल प्रक्षेपण, लाईव्ह प्रक्षेपणाच्या वेळीच त्याला गोळ्या घातल्या. तो मॉरिस त्या त्या घटनेपूर्वी वर्षावरती, तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, वर्षावरती गेला होता असा आरोप संजय राऊतांनी केला होता, त्याचा इन्कार करण्यात आला नव्हता. आणि आता विनोद घोसाळकरांनी स्पष्टपणे कबूल केलं आहे की त्यांच्या ज्या सूनबाई आहेत, म्हणजे याच्या अभिषेकच्या पत्नी मला वाटतं तेजस्विनी घोसाळकर, त्यांना आपल्याकडे आणण्याचे प्रयत्न शिंदे सेना करते. ज्या अभिषेकचा खून ज्या मॉरिसने केल्यास केला आहे असा आरोप आहे किंवा प्रत्यक्ष पाहिले टी व्हीवरती लोकांनी किंवा केबलवरती, तो मॉरिस तो ते त्यांनी स्वतःला गोळी गोळी घालून मारून घेतलं, पण तो वर्षावर गेला होता. मग हे अभिषेकला मारण्याचं कारस्थान कोणाचं होतं? बरं, त्या अभिषेकच्याच पत्नीला आता तुम्ही तुमच्या पक्षात घेतात शिंदे सेना, म्हणजे काय चाललंय बघा तुम्ही. आपल्याकडे मुंबईमध्ये गिरण्या बंद झाल्यानंतर कामगारांची मुलं बेकार झाली, तरुण मुलं, आणि मग अंडरवर्ल्ड कसं वाढलं हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. परंतु यामध्ये भ्रष्टाचार सा वेगवेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार, आपण पैसे खाणं वगैरे माहिती आहे आपल्याला, तो सोडा तुम्ही. त्याच्या पलीकडे ज्यांच्यावर भारताच्या विरोधात कारस्थान करणं, देशद्रोह हा आरोप आहे, ते अधिक गंभीर प्रकरण आहे भ्रष्टाचारापेक्षा. मग सुधाकर बडगुजर याच्याविरुद्ध अशा प्रकारचाच तुम्ही आरोप करत होतात, त्याला घेणं आपल्याकडे, किंवा NawabMalik हे महायुतीत किंवा अजितदादांच्या पक्षाच्या वतीने तिकीट त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली, तर त्या त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं हे गंभीर नाही का? मग तुम्ही कसले पवित्र लोक आहात तुम्ही? म्हणजे तुमची उलट तुम्ही बदमाश आहात, अधिक अधिक ढोंगी आहात. बोलता एक आणि करता एक असं म्हणणं हे भाग आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की ज्या बडगुजरवरती सतरा गुन्हे आहेत असं सांगण्यात येत होतं, सतरा गुन्हे. आता सतरा गुन्हे हे काही कमी गुन्हे नाही आहेत. सतरा गुन्हे म्हणजे फार मोठ्या प्रमाणात हेच गुन्हे आहेत. सतरा गुन्हे, यापेक्षा किती गुन्हे पाहिजेत तुमच्यावरती असं सांगण्यात येत आहे. आता अजून एक गोष्ट आहे ती अशी की बघा, मगाशी तुम्हाला ज्याचा उल्लेख केला की जी एस आय टी लावली, आणि मग NiteshRane म्हणाले की माझ्याकडे खूप व्हिडिओ आहे, त्याचे खूप पुरावे आहेत वगैरे ते. आता ही एस आय टी तिने जर काम नीट केलं नाही, करणारच नाही, कारण यापूर्वी आपण जर बघितलं ज्यांच्यावरती आरोप केले आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्याच्या मित्रपक्षांबरोबर आल्यानंतर काहीही झालं नाही त्याबाबत, तर आता ही एस आय टी काम करणार का ती विसर्जित केली जाणार हे सांगावं एकदा. ज्या आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध कुठलाही पुरावा दाखवण्यात आला नाही त्यांना बदनाम करण्यासाठी एस आय टी नेमायची, विधी विधानसभेमध्ये बाहेर पत्र बो बोंबाबोंब करायची.
आणि जे सुधाकर बडगुजरचे व्हिडिओ दाखवले तुम्ही, ज्याचे पुरावे आहेत म्हणतात, त्याला आपल्या पक्षात घ्यायचा हा ढोंगीपणा नाही का? म्हणजे किती हे बदमाशी करतायत हे तुम्ही भाजप म्हणजे भाजपची नैतिकता ही कशा प्रकारची आहे हे आपण लक्षात घ्या. आणि यापुढे जर लोक अशा बाहुबलींना, गुंडांना, भ्रष्टाचारांना निवडूनच देणार असतील तर मग आमच्यासारख्यांनी घसा खरवडून बोंब मारण्याचं कारण काय? असं वाटतं की आपण बोलून काय उपयोग होतोय? मतदारांनी, लोकांनी याचा विचार केला, कुठल्याही पक्षात असो, कुठलाही गुंड असो, त्याला मतदान करता कामा नये. तुम्ही तुम्ही मतदान करता काही वेळा त्याच्या दहशतीमध्ये मुळे, काही वेळा तो गुंड असे ना का आमचं काम केले ना, आमच्या लग्नामध्ये आम्हाला मदत केली त्यांनी, आमच्या मुलाच्या बारशाच्या वेळी मदत केली त्यांनी, याला नोकरी दिली, त्याला नोकरी दिली, पण तो देशद्रोही आहे, ते तो गुंड आहे, असं हे सगळं बाजूला ठेवून मला मदत केली ना म्हणून आपण त्याला मतदान करत असू, किंवा आमच्या बिल्डिंगमध्ये त्यांनी दुरुस्तीसाठी मदत केली, आमचा रस्ता केला यासाठी, पण ते पैसे कुठून आले त्याकडे? ते दहशतीतनं पैसे आले. हा जर विचार करणार नसू आपण तर काय उपयोग त्याचा? हे सगळं थांबवायचं असेल गुन्हेगारी करणं राजकारणाचं, तर त्यासाठी एक तर मतदारांनी जागृत व्हायला पाहिजे. मतदारांनी निवडून दिलं नाही अशा लोकांना तर ते काय त्याचा काहीच उपयोग होणार नाही. पूर्वी कसं असायचं की हे गुंड होते ते राजकीय नेते, बाहुबली होते जे, म्हणजे बिहार उत्तर प्रदेशमध्ये मोठे, ते बाहुबली हे राजकीय नेत्यांना मदत करायचे. पुढे बाहुबलीच निवडणुकीला उभं राहायला लागले आणि निवडून यायला लागले. आता हे थांबवायचं असेल तर आपण मतदान न करणं त्यांना, आणि दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे पोलीस सुधारणा करणं. पोलिसांच्या कामामध्ये जर हस्तक्षेप झाला नाही तर गुंडांना अभय मिळणार नाही अशी अपेक्षा आपण करूया. म्हणजे पोलीस स्वायत्तपणे काम करायला लागले म्हणजे सगळी सुधारणा होतील असा भाबडा विश्वास माझा तसाही नाही आहे. पण काहीतरी थोड्या प्रमाणात पोलीस सुधारणा ज्याला म्हणतो त्यासंबंधी अनेक रिपोर्ट्स आहेत. कुठलाही पक्ष त्या पोलीस सुधारणा करायला तयार नाही आहे आणि गुन्हेगार आणि गुंडांपासून गुंडांना आम्ही दूर अंतरावर ठेवू, आम्ही त्याच्या त्याची सावलीही आम्ही घेणार नाही असं एकही पक्ष म्हणत नाही. हे दुर्दैव आहे. पण आज विषय आहे की भाजपचा, आणि भारतीय जनता पक्ष हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे.
अशा पक्षांनी जर या प्रॅक्टिसेस सुरू केल्या, शतप्रतिशत गुंडांचा आणि भ्रष्टाचारांचा पक्ष करायचा का तुम्हाला, अशी परि असा प्रश्न विचारावा, अशी स्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे. म्हणून भ्रष्टाचारांनो, गुंडांनो, या रे या, लवकर या सगळे, आपण सगळे भरभर या, लवकर या, मजा करूया आपण, आपण देश विकून खाऊया, असं तर यांना म्हणायचं नाही ना? हा माझा प्रश्न आहे. विचार करा लोकांनो. इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.